यानंतर बोलतायत आदरणीय गरळकर दादा. जोरदार टाळी वाजवायची. दादा बोलतायत.
सन्माननीय आपले सर्वांचे लाडके उमेदवार दत्तामामा भरणे, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व इंदापूर तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, बंधू भगिनींनो, सध्या मातांनो आणि पितांनो, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला विधानसभेसाठी मतदान करायचं आहे. मतदान दत्तामामा भरणेंनाच का, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच का, हा विषय सांगण्यासाठी आता आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्या समोर आलेलो आहोत. थोड्याच वेळात अजितदादा येत आहेत. अजितदादाला अजूनही 2-3 सभा पुढं घ्यायच्यात, त्यामुळं दादा आले की मामा बोलतील, दादा बोलतील, सभा संपेल. दादा येईपर्यंत फक्त मी बोलणार आहे. आजपर्यंतच्या अनेक विधानसभेसाठी आपण सर्वांनी मतदान केलं आहे. आपल्या आधीची जी पिढी आहे त्या पिढीने हे सगळं मतदान प्रत्यक्ष बघितलंय, आपणही अनेक जणांनी ते पाहिलेलं आहे. यावेळची निवडणूक ही एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. ते यासाठी मतदान जे मागितलं गेलं ते या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान हे फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती मागितलं गेलं. विकासाच्या मुद्द्यावरती मागत असताना नुसता लोकांना भूलथापा दिलेला नाही, नुसता लोकांना आशेला लावलेलं नाही, तर या ठिकाणी करून दाखवलंय. हे करून दाखवलंय म्हणून दत्तामामा भरणेंना मतदान करा हे आवाहन करण्याकरता आम्ही आपल्या समोर या ठिकाणी उभे आहोत. दत्तामामा भरणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, त्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये विकासाचा स्रोत सुरू झाला आणि पाहता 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 विकास काय असतो हे 2009 सालाच्या नंतर ह्या 2-3 वर्षामध्ये लोकांना अनुभवायला मिळालं, पाहायला मिळालं आणि तो विकास खरंच खरंच असा असू शकतो हे अनुभवल्यानंतर 2014मध्ये या इंदापूर तालुक्यातल्या नागरिकांनी विकासाला मतदान करायचं ठरवलं आणि मग दत्तामामा भरणे 14 साली निवडून आले. त्यानंतरच्या 5 वर्षामध्ये कधी विरोधी पक्षात, कधी सत्ताधारी पक्षात, जसं स्वतःचा असलेलं स्किल वापरून दत्तामामांनी विकासाचा स्रोत हा चालू ठेवला. पण जसं मागच्या पंचवार्षिक या पंचवार्षिकमध्ये जसं मामांच्याकडं मंत्रिपद आलं आणि जे धोधो विकासाचा कार्यक्रम जो सुरू झाला, नुसतं गाव खेडं नाही, तो वाडी वस्तीवरती विकासाची गंगा पोचवण्याचं काम दत्तामामांनी केलं. आणि ते आज जवळपास जवळपास 6 ते 6,500 कोटी रुपयाचा विकासाचा निधी हा इंदापूर तालुक्यामध्ये आला. आणि सगळ्यात मोठं जर कुठलं उदाहरण सांगायचं झालं तर एकाच प्रोजेक्टवरती 350-400 कोटी रुपये विकासाचा निधी या असलेल्या शिरसोडेच्या पासूनचा कुडाचा पूल यावरती टाकण्यात आला. घोषणा झाली 2-3 महिन्यापूर्वी, ताबडतोब कार्यवाही झाली आणि परवाच्या कार्यक्रमाला दादा आले होते आचारसंहितेआधी, त्यावेळेला त्या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि आज कामाला सुरुवात झाली. 2 वर्षामध्ये समुद्रासारखा असलेला उजनीचा जलाशय पार करून आम्ही सर्वजण कळ्याच्या दिशेने, नगरच्या दिशेने अवघ्या 1 तासाच्या आतमध्ये आम्ही जाऊ शकतो. इतके मोठी कनेक्टिव्हिटी, विकास, दळणवळण या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. अवघ्या महाराष्ट्रामध्ये या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष याला त्याला फिरत असताना आपले जे राष्ट्रवादीचे आमदार इतर तालुक्यामध्ये आहेत त्या सर्व आमदारांच्याकडं ज्या पद्धतीनं अजितदादा राज्यामध्ये अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे आल्यानंतर जो विकास या जिल्ह्याचा, शहराचा करत असताना, आपल्या असलेल्या तालुक्यातल्या आमदारांचा करत असताना सगळीकडे 3,000 4,000 अशा पद्धतीचे कोटी रुपये टाकण्यात आले. पण आपल्या इंदापूरला अजितदादांचं आपल्या इंदापूरवरती विशेष लक्ष, दत्ता मामांवरती विशेष लक्ष, त्यामुळे आपल्याकडं हा विकासाचा निधी 6,000 कोटीच्या वरती हा आपल्यासाठी आला. विकास जेव्हा होतो त्यावेळेला आपलं जीवनमान उंचावतं. हे लोक म्हणतात विकास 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 काय करता, अरे भकास जगाल तालुका सगळा. आज या तालुक्यातला ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, तरुणांच्या हाताला काम नाही, इथे MIDC नव्हती, इथं सगळ्या जे काही विकासाची लक्षणं पूर्ण बंद होती. या तालुक्यामध्ये जर एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न जर काढायचं म्हटलं तरी पै पाहुणं तयार होत नव्हता. ही 25-30 वर्षापूर्वीची परिस्थिती होती. या तालुक्यातल्या जनतेला एक मुखानं कायम समोरच्या लोकांना निवडून दिलं. पण आज मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की आपल्यातलं, तुमचं, आमचं, आपल्या सामान्य कुटुंबातलं असं एक शेतकऱ्यांचं असलेलं नेतृत्व की ज्याला या भावना कळतात, ज्याला आपल्या सगळ्या असलेल्या लोकांच्या अडचणी कळतात, असं व्यक्तिमत्व म्हणजे दत्तामामा भरणे. हे आपण निवडून दिल्यानंतर आपला विकासाचा वेग जो मागं थोपलेला होता तो प्रचंड वेगाने पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून उद्याचं मतदान करत असताना आपलं आर्थिक जीवनमान कोणी उंचावलं, आपलं असलेलं सामाजिक जीवन कोणी उंचावलं तर या विकास कामामुळं सन्मान्य दत्तामामांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी उंचावलं. म्हणून आज हा सगळा बदल आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. येणाऱ्या काळामध्ये आपण परत एकदा दत्तामामांना निवडून दिल्यानंतर राज्याच्या विधानसभेमध्ये दत्तामामा आजपर्यंत राज्यमंत्री होते, भविष्यामध्ये ते कॅबिनेट मंत्री होतील. हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर त्यांना सांगायची गरज नाही. आज 6,000 कोटी आले, भविष्यामध्ये 12,000 कोटी रुपये आल्याशिवाय राहणार नाही. आणि या तालुक्यामध्ये सहकाराचं जाळं विणून ही जी टीम आहे स्टेजवरती बसलेली, सगळी असलेले मित्र पक्ष आहेत, हे एक उत्कृष्ट टीम वर्क आहे. आणि हे सगळे टीम एकत्रितपणे येऊन या तालुक्यामध्ये अनेक पद्धतीचे छोटे मोठे विकासाचे उपक्रम सहकाराच्या माध्यमातून, खाजगी माध्यमातून उभे करून या आतापर्यंत भौतिक विकास जो झालेला नव्हता, रस्ते, लाईट, पाणी या सगळ्या गोष्टीचा विकास आता झाला. आता प्रत्येकाच्या घरामध्ये चार पैसे जास्त कसे येतील, गोरगरिबाचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये दत्तामामांना आणि या सगळ्या टीमला काम करायचं आहे. विश्वास ठेवा, या जातीसाठी त्या पैशासाठी अन्य कुठल्या तरी कुणाच्या सांगण्यावरनं वागण्यावरनं आपण मतदान करू नका. आपल्यालाही बुद्धिमत्ता देवाने दिलेली आहे, त्याचा बुद्धीचा जरा वापर करा आणि तो वापर करून उद्याच्या 20 तारखेला मतदान करत असताना आम्ही जे काही आज तुमच्या समोर जो विचार मांडतोय त्या विचाराचा तो योग्य का अयोग्य आहे, जो योग्य आहे असं जर तुमचं मन सांगत असेल तर विचारांना बळकटी द्या. या चांगल्या विचारांना बळकटी या तालुक्यातल्या सज्जन लोकांनी जर दिली तर निश्चित पद्धतीनं एक विचाराला बळकटी मिळून तुमच्या प्रपंचाला बळकटी मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा जो विकास आहे तो विकास कशा पद्धतीनं पोहोचवता येईल, उंबरठ्यापर्यंत पोहोचवला, आतापर्यंत वस्तीपर्यंत पोहोचवला, वस्ती गावागावापर्यंत विकास पोहोचवला, पण आता तोच विकास उंबरठा ओलांडून आपल्या सगळ्यांच्या घरापर्यंत कसा पोहोचवता येईल, प्रत्येकाचं जीवनमान कसं उंचावता येईल याचाच प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. म्हणून मला आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे, सर्व गावातले पदाधिकारी कार्यकर्ते इथं आहेत, इथून निघाल्यानंतर आज प्रचार समाप्त होतो 5-6 वाजता, नंतर काय, माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, या गावचा त्या गावाला जायचं नाही, प्रत्येकाने आपलं बूथ हे भक्कम सांभाळायचं, बूथ सोडायचं नाही. बूथवरचा मतदार कुठं आहे काय आहे आज रात्रीमध्ये त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. या ठिकाणी समजलं पाहिजे बूथच्या प्रमुखाला की आपल्या बूथवरचा मतदार किती, कुठला येऊ शकतं, कुठला विरोधी जाऊ शकतं, कुठला विरोधी जाणारा कसं वळवता येईल, कुणाचा फोन कुणाच्या सांगावा तिथं देता येईल, या सगळ्याचा अभ्यास आज बूथवरती, एका बूथवरती किमान मला असं वाटतं की 25-25 50-50 लोक एका बूथवरती ऍक्टिव्ह काम करणारी लोक आपल्याकडे आहेत. या ऍक्टिव्ह काम करणाऱ्या लोकांना या ठिकाणी आव्हान करतो, बूथवरती काम करा. आता कोण काय म्हटलं, आता म्हणजे वावड्या उडवण्याचा कार्यक्रम आज उद्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चालू राहील, कारण विरोधकांच्याकडे काही उरलंच नाही. आता म्हटलं मी परवा बावडा भागात गेलो होतो, संसद भागात गेलो होतो, म्हणले गारटकर दादा आता मी माझ्या दुखण्याने आजारी, मामाला माहिती आहे, दादाला माहिती आहे, तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माहिती आहे, मला मणक्याचा त्रास झाला म्हणून 1.5-2 महिने एका जागी घरी झोपून मी इकडे यांनी विरोधकांनी वावड्या उठवल्या, गारटकर नाराज आहेत. मी अरे जसं या विरोधकांचा आद्य विरोधक कोण असा जर प्रश्न विचारला तर 95 पासूनचं नाव येतं फक्त गारटकरचं. त्यामुळे असल्या थापा वेपा काही कुणी ऐकून घेऊ नका. कुणी काहीतरी वावड्या उठवतील, या सगळ्या वावड्या सब झूट, हे पक्क ध्यानात ठेवा. आणि उद्याचं हे का आपण करतोय तर मामा इथं निवडून आले, दादांची ताकद वाढणार आहे. दादांची तिथं ताकद वाढणार तर आपल्या सगळ्या जिल्ह्याला फायदा होणार आहे. शहर आणि जिल्हा या 20 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलप झाला तो केवळ आणि केवळ अजितदादांमुळे झालेला आहे. विजन, कष्ट करण्याची तयारी आणि मुंबईत बसून राज्यासाठी काम करत असताना जिल्ह्यासाठी प्राधान्यानं काम करून जास्तीचा विकासाचा निधी जो कोणी नेता या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आणू शकतो त्याचं नाव आहे फक्त आणि फक्त अजितदादा. अजितदादाची ताकद वाढली पाहिजे. आज आपण बघतो रोजच्या टीव्ही बातम्या आणि सगळ्या गोष्टीवरती पेड न्यूज आहेत, पेड न्यूज, यावरती लक्ष देऊ नका. या जिल्ह्याचं जर कोट कल्याण करायचं असेल, अभिमान ठेवा जिल्ह्याबद्दल, राज्याच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यात फिरून या. पुणे शहर आणि पुणे जिल्हा इतका आदर्श जिल्हा तुम्हाला कुठेही पाहता येणार नाही. आणि हे आदर्श जिल्हा ज्या माणसाने उभा केला, रक्ताचं पाणी करून उभा केला, ते नाव आहे म्हणजे अजितदादा.
त्यामुळे अजितदादांची ताकद वाढवून राज्यामध्ये त्यांना महत्वाच्या जागेवरती आदर बसवायचं असेल तर दादांच्या पाठीशी एक एक सीट ही भक्कमपणे उभं करण्याची जबाबदारी या जिल्ह्यातल्या लोकांची आहे. 21 मतदारसंघ या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. मी तुम्हाला आज खात्रीला सांगतो, या 21 जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातल्या 21 मतदारसंघामध्ये किमान 19 मतदारसंघ हे आपले निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका आहे. व्यासपीठावर सर्व मित्रपक्ष आहेत. जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी या सर्व मित्रपक्षांचं, रिपब्लिकन पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेनेचा शिंदे गट असेल आणि अन्य ज्या त्या तालुक्यातले सर्व मित्रपक्ष यांचं जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मनापासूनचे आभार व्यक्त करतो. त्याचं कारण आहे, भारतीय जनता पार्टीची यंत्रणा बघा, एक एक मनुष्य परप्रांतातला, एवढी कर्नाटकमधलं, कोणी गुजरातमधलं विधानसभेचं निवडणूक लढवलेले आमदार, मोठमोठे महापौर, अशा पोचची लोक आपल्या आपल्या एका एका तालुक्यात 2 महिने राहत आहेत. 2 महिने राहून त्यांनी इतकं टीमवर्क उत्कृष्ट केलंय. हे मित्र पक्षाचं जे काही वादविवाद असतील, मित्र पक्षामध्ये कुठं जर समन्वय नसेल तो तो समन्वय घडवून आणण्यासाठी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी काम केलंय, जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष नात्यानं या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे आमदार जास्तीचे उभे आहेत, ते निवडून आणण्यासाठी म्हणून ज्या पद्धतीनं तुम्ही काम केलंय, सर्वच मित्रपक्षांनी या ठिकाणी जे काम केलंय, तुमचे आभार मानावेत तेवढे थोडे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून हा विजय संपादन करत असताना येणाऱ्या काळात तुमचं आमचं गावासमोरचं, तालुक्यासमोरचं आणि जिल्ह्यासमोरचं जे पण काही विजन आहे ते विजन प्रत्यक्ष साकार करण्याकरता म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण काम करूयात. त्यासाठी आज आणि उद्या डोळ्यात तेल घालून आपला बूथ हा सोडू नका. बूथवरती ठामपणे मजबूतपणे उभं राहा. सकाळी 6, 6:30ला बूथवरती जा. BLO कोण, BLA कोण, आत कोण बसणार, बाहेर कोण बसणार, आतल्याला उपाशी बसवायचं का, त्याला सकाळी नाश्ता जेवण कसं द्यायचं, काय द्यायचं, बाहेरच्याला नावं कशी आणायची, काय. अहो बूथचं काम प्रचंड असतं आणि बूथवरती लोक मतदानाला नेणं, मतदान झाले की द्या सोडून जातील म्हातारी कोतारी कशी चालत. नालायकासारखं वागू नका. जे लोक तुम्ही घेऊन जाताय त्या लोकांना परत नीट आणून सोडा.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, ओळखूच आला पाहिजे. सेवाभाव तुमच्या आमच्यामध्ये असला पाहिजे. त्यामुळे बूथवरती असं काम करा. ही एकच निवडणूक नाही, अनेक निवडणुकांना सामोरं जायचंय. येणाऱ्या सगळ्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये आपला असलेला मतदार हे नाही बाबा, अतिशय व्यवस्थित व्यवस्था राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करतात, युतीचे कार्यकर्ते करतात, हा मेसेज द्यायचा असेल तर पुन्हा एकदा आव्हान करतो, बूथवरती भक्कमपणे आणि उत्कृष्ट पद्धतीनं काम करा. आणि येणाऱ्या काळात मी पक्ष संघटनेच्या वतीनं दत्तामामा भरणेंना विनंती करतो, गाव पुढाऱ्याला जसे तुम्ही किंमत देताय, तालुक्यातल्या प्रत्येक पुढाऱ्याला तुम्ही किंमत देताय, तशी बूथवरच्या कार्यकर्त्याला सुद्धा किंमत द्या. तो जे काही सांगतोय, तो जो काही सांगतोय त्याच्याकडनं त्याला त्या गावात काय पाहिजे, त्याच्या बूथवरती काय पाहिजे याची यादी करा. त्या गावातल्या पुढाऱ्यांना विचारा, त्या भागातल्या आमच्या सगळ्या पुढाऱ्यांना विचारा, मित्र पक्षाला विचारा, यादी मग फायनल करा आणि कामाला सुरुवात करा. म्हणजे त्या बूथवरती काम करणारा हा सच्चा कार्यकर्ता, त्याचा स्वाभिमान जपण्याचं काम येणाऱ्या काळात भरणेबाबांनी करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि आपण सर्वजणांनी गेले 1.5-2 महिने अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सर्व मित्रपक्षांनी आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक उत्कृष्ट टीम वर्क केलं. दत्तामामांना उंबरठ्यापर्यंत निवडून आणण्याचं काम केलंय आणि उद्या मतदार तुमचं काम पूर्ण करतील, दत्तामामा निवडून येतील. हे सर्व करण्यासाठी आपण जे काम केलं त्याबद्दल मी राष्ट्रवादीचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं तमाम पदाधिकारी कार्यकर्त्यांचे, सर्व मित्र पक्षांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर दत्तामामा भरणे आपल्यासमोर मार्गदर्शन करतील असं आवाहन आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. गेले 10 वर्ष ज्यांची कामगिरी आहे दमदार, गेले 10 वर्ष ज्यांची कामगिरी आहे दमदार, तेच दत्ता मामा भरणे होणार पुन्हा एकदा तुमच्या आमच्या सर्वांचे लोकप्रिय आमदार. जोरदार टाळी.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या या प्रचार सभेच्या सांगता सभेसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेने शिंदे गट, RPI, RPI Sanjay Sonawane गट, RPI आमचे पोळमामा गट किंवा सर्वच आमच्या मातंग समाज एकता समाज समितीचे सगळे, मातंग एकता आघाडीचे सगळे प्रमुख, युतीचे सगळेच कवाडे साहेबांचे गट, युतीचे सर्व घटक, उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आत्ताच माझ्या अगोदर गारटकर दादा, अप्पासाहेबजी जगदाळे आणि मित्र पक्षाच्या सर्वच पदाधिकारी, संजीव भाऊ असतील किंवा आमचे तानाजीराव बापू, सगळेच पदाधिकाऱ्यांनी त्यांनी भाषणं केली. अनेक राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाच्या नेत्यांनी भाषणं केली आणि या सर्वांनी, आपण सर्वांनी मला मतदान का करणं गरजेचं आहे, मी काय केलंय याविषयी आपल्या सर्वांना बंधूंना सांगितलेलं आहे. मी तुम्हाला एवढं सांगेल बंधूंनो की तुम्हाला सर्वांना माहित आहे, गेल्या 5 वर्षामध्ये, 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम केलंय. काम करताना मी कधी मोठेपणा केलेला नाही, कधी बडीजावपणा केलेला नाही, कधी बॉडीगार्ड वापरलेला नाही, कधी पोलीस सुद्धा कधी वापरलेला नाही. शेवटी जनता ही माझी इंदापूरची खूप महत्वाची आहे. त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो आपल्या सर्वांना माहित आहे, विकासाचा निधी आणला, विकासाचा निधी आणला, 6200 कोटी रुपयाचा विकासाचा निधी आणला गेला. हा विकासाचा निधी आणल्यानंतर आपल्या विरोधकांच्या पोटामध्ये दुखलं. जर लोकांना विकासाच्या निधी बाबतीत लोक जर मामा मामा करायला लागल्यानंतर आपल्या राजकारणाचं काय होईल आणि आपल्या राजकारणाचं काय होईल म्हणून या लोकांनी कुठेतरी फेक असं एक निगेटिव्ह तयार केला. त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांचं आगमन होतंय, त्यांचं आपण सगळेजण टाळ्या वाजवून
दादांचं आगमन.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ, लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल.
महायुतीचा विचार ज्या माणसानं जनता जनार्दनापर्यंत नेला, माझी लाडकी बहीण स्वाभिमानानं उभा केली आणि माझ्या मामाला ज्या दादांनी सहकार्य केलं आणि इंदापूर तालुक्याला सन्मानानं उभा केला, ते अजितदादा अनंतराव पवार यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
घड्याळ विश्वासाचं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू,
दादांचं आगमन आणि घड्याळ विश्वासाचा आहे, घड्याळ कामाचा आहे. पुन्हा एकदा तेच घड्याळ इंदापूर तालुका स्वाभिमानानं उभा करणार आणि माझ्या मामाला सन्मानानं उभा करणार.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
मंडळी, या जनता जनार्दनाची ताकद बाबानं ओळखली आणि देवानं दिला, पंढरीच्या विठुरायानं सुद्धा बाबांना आशीर्वाद दिला. पंढरीचा विठोबा, आळंदीचा ज्ञानोबा, देहूचा तुकोबा या सर्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या राजकारणाला समाजकारणाशी जोड देणारे आदरणीय अजितदादा पवार यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि कलेक्टर आणि